आणि Kunbi दाखला अबाधित ठेवण्यासाठी आज Kunbi समाजानं आझाद मैदानामध्ये आंदोलनाची हाक दिली आहे. Mumbai, Mumbai उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यातील Kunbi समाजाचे हजारो बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाले. Kunbi समाजोन्नती संघाचे अध्यक्ष Anil navgane हे यांच्यासह उपाध्यक्ष Shankarrao maskar यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन होत आहे. सरकारनं Maratha समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करताच Kunbi समाजानं Hyderabad gazetteerच्या आधारावर दिलेल्या निर्णयाचा विरोध करत सरसकट Gr रद्द करण्याची मागणी केलेली आहे आणि याच मागणीसाठी आज आझाद मैदानावर हा भव्य मोर्चा निघतोय.
आमची मागणी अशी आहे की आमच्या ज्या Kunbi समाजामध्ये जी घुसखोरी होते आहे ती शासनाने थांबवावी. अगर तुम्हाला त्यांना Reservation द्यायचं असेल तर स्वतंत्र Reservation द्या, आम्हाला त्याचं काही म्हणणं नाही आहे. पण ऑलरेडी आमच्या इथे तीनशे साठ जाती आहेत ओबीसीमध्ये आणि त्याच्यामध्ये अजून तुम्ही भर टाकतात आहे, मग आमच्या लोकांना न्याय कधी मिळणार? आणि आमची सामान्य जनता आहे, शेतकरी जनता आहे की यांच्यासारखे धनपती आमच्याकडे नाही आहेत. त्या सगळ्या तऱ्हेने ते लोक गुणसंपन्न आहेत सगळ्या यांनी, आमचे कष्टकरी लोक आहेत.
त्याच्यातून जर मार्ग नाही निघाला तर हे आंदोलन अधिक तीव्र प्रमाणात करण्याचा आमचा मनोदय आहे. आज या ठिकाणी शिष्टमंडळ आल्याच्या नंतर मागण्या किती पूर्ण होतात ते बघू, त्याच्यानंतर हा Gr रद्द झाला पाहिजे हीच प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. शिवाय समाजाच्या विविध मागण्या आहेत त्या आहेतच, पण प्रामुख्याने जी मागणी आहे ही मागणी हा Gr रद्द व्हावा हीच आहे.
Maharashtra सरकारच्या वतीनं दोन सप्टेंबरला Maratha आरक्षणाच्या अनुषंगानं Gr काढण्यात आला आणि त्यानंतर ओबीसी समाजामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजीचा सूर आहे. सध्या Mumbai त Maharashtra भरातनं Kunbi समाजाचे सर्व जे प्रतिनिधी आहेत ती सर्व लोक या ठिकाणी आलेली आहेत. राज्यभरातून ओबीसी समाज आज या ठिकाणी एकवटतोय. खास करून कुणबीमध्ये आता कशा पद्धतीनं अडचणी निर्माण होत आहेत आणि कशा पद्धतीनं ओबीसी समाज Kunbi समाजामध्ये येतोय, हे Maratha समाज Kunbi समाजामध्ये येतोय, ओबीसीमध्ये दाखल होतोय, या विरोधामध्ये हे सगळं आंदोलन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यभरातून आलेले हे सर्व जे लोक आहेत हे सर्व लोक Kunbi एल्गार मोर्चाच्या निमित्तानं या ठिकाणी दाखल झालेले आहेत. Hyderabad gazetteer Gr रद्द करा, राज्यात शंभर बिंदू नामावली लागू करा, अशा आशयाची यांची मागणी आहे. सध्या आपण या ठिकाणी बोर्ड देखील त्यांच्या हातामध्ये पाहतोय. हैदराबाद गॅझेटचा समोर बोर्ड दिसतोय. Hyderabad gazetteer रद्द करा, Gr रद्द करा, वाचवा ओबीसी राजकीय आरक्षण, सत्तेचं खरं संरक्षण, अन्यायानं भोगली सजा, जागा होरे Kunbi राजा, अशा आशयाचे हे सर्व जे बोर्ड आहेत हे सर्व या सर्व आंदोलकांच्या हातामध्ये दिसत आहेत. Mumbai तल्या आझाद मैदानामध्ये हळूहळू मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. हे सर्व आंदोलक आता Mumbai तल्या आझाद मैदानामध्ये एकवटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन दीपेश महाजन, निलेश बुदावले, Abp majha, Mumbai.
तर आपल्या हक्कांच्या संरक्षणासाठी कोकणातले Kunbi समाज बांधव वाशी रेल्वे स्टेशनवरून Mumbai च्या दिशेने रवाना झालेत. Mumbai तील Azad maidan आवर एल्गार मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चाला कोकणासह राज्यभरातील Kunbi संघटनांचा उत्स्फूर्तपणे पाठिंबा असून मोठ्या संख्येनं समाज बांधव हजेरी लावणार असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान Kunbi समाजाचे सर्व प्रमुख नेते उपस्थित राहून सरकारला आज ताकदही दाखवणार आहेत.
या सरकारने हैदराबादच्या गॅझेटचा, निजामाच्या गॅझेटचा उपयोग करून तिथल्या मराठ्यांना कुणबीचा दाखला देण्याचा ठरवलेला आहे आणि त्याला शंभर टक्के आमचा विरोध आहे. कारण ऑलरेडी त्यांना दहा टक्के सोळा टक्के Reservation दिलेलं असताना सुद्धा पुन्हा एकदा कुणब्यांच्या हक्कामध्ये, ओबीसीच्या हक्कामध्ये घुसखोरी चालले. ती घुसखोरी थांबवण्यासाठी Kunbi बांधव हा एक झालेला आहे, सर्व ओबीसी एक झालेले आहेत. म्हणून आजचा हा मोर्चा आहे. लाखोच्या संख्येने Azad maidan आम्ही जमतोय. सरकारला इशारा द्यायला, जर हा तुम्ही निर्णय घेतला बदलला नाही तर आमचा पुढचा निर्णय आम्ही घेऊ आणि हा इशारा देण्यासाठी आजचा मोर्चा आहे.
तर Kunbi आंदोलकांच्या काय प्रमुख मागण्या आहेत ते आपण पाहूयात. मराठ्यांना Kunbi ठरवून दिलं जाणारं ओबीसीतलं आरक्षण रद्द करावं. न्यायमूर्ती शिंदेंची समिती घटनाबाह्य, ती बरखास्त करावी. ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळावी. जातनिहाय जनगणना करावी. शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळास स्वतंत्र दर्जा आणि एकशे पन्नास कोटी रुपये द्यावेत. पेजे आणि म्हस्कर समितीच्या प्रलंबित मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात. कोकणातील कुणबींच्या खोत जमिनीवरील नोंदी कराव्यात.